शुभ संध्याकाळ. कशा आहात सर्व? मजेत ना? आता आम्ही चाललो फणस काढू. भेटता काय काय माहिती, कुऱ्यांसाठी भेटता, कोरं भेटता की माहीत नाही, फणस भेटता. तर आता आम्ही चालला, ताई, मी आणि माझ्या जाऊबाई. हा बघा, कलमांची झाड आहे तिथे सगळी. लहानपणी होतं तेव्हा आंबे खाऊसारखं वाटायचे, किती कापायचं किती खायचं. आता खाऊसारखं वाटत नाही, नजरेसमोर येतात पण अजिबात मन करत नाही. हे बघा, ह्या बघा हापूस आंबो, देवगडचो, देवगडचो हापूस आंबो बघा. हे बघा आंबे, हे बघा आंब्याचं झाड. हे बघूनच पोट भरतं. लहानपणी आंब्या कापायचा, साखर मीठ मसालो करून खाऊन घ्यायचं. आता कंटाळ येता खाऊ का. ताईनी पुढे हत तिकडे, मी चालतंय आपलं व्हिडिओ करत. इकडे ना मशनी लावला नाही, वांढराने ना आंबे वगैरे खाता नाही म्हणून मशनी लावलेले आहेत. सकाळ रात्री वाजे अकरा साडे अकरा वाजेपर्यंत चालूच असतात ते. कुत्रं भुकतात ना, ते पावंडे चढूचे होते. बघा वर एकदम डोंगरावर आहे. हे बघा फणस कुरे आहेत. हे बघा, आता ते जातात फणस काढू. नेमके काजी धरलेत का बघते तिकडे, मोहरलेली चांगली काच. आता बघून येतंय, मग वरती जातंय कळंबात. ह्या बघा या फणसाचं झाड, हा या फणसाचं झाड. ऊन बघा किती हा, संध्याकाळ झाली तरी ऊन हा. दमाक झाला. ही बघा ही मशीन ऐका, ही मशीन वाजता. त्यामुळे वांडर, वांडर मीन्स माकड, माकड इकडे राहत नाही, पळून जातात त्या आवाजात. हे रात्री वाजेपर्यंत अकरा साडे अकरा वाजेपर्यंत चालू असतं. ऐका आवाज.
ह्या बघा काजीचं झाड, आमचंच आहे ते काजीचं झाड. धरले नाही आहेत, मोहारली हा फक्त, घर काही इले नाही आहेत. ते बघा मशनीचा आवाज येता, ह्यो आवाज येता मशनीतून त्या, त्यामुळे वाण माकड वगैरे जवळ राहत नाही. काजी काय धरले नाही आहेत, मोहारले. चढूचा त्या वरपर्यंत जाऊचा, कसा जाऊचा तर बघते आता. होईना चढायचा. एक दोन. आता कसं जाव मग बघा तिकडे खयत आम्ही हाय बघलेला ना ताई, हकडे आपल्या ह्याच्यात.